नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे, पण त्यांनी नाव दिलेलं नाही. रिक्वेस्ट अशी आहे की 32 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवा आणि त्यांना लेंथ तयार हवी आहे 11.5 इंच. तर त्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. सर्वात आधी मी इथे सरळ रेषा मारून घेते. आता आपल्याला उंचीचं माप टाकायचे 11.5 इंच अधिक 1 इंच असं 12.5 इंच, बरोबर 12.5 इंचवरती मी टिक केलेला आहे. तर इथं आपण सरळ रेषा मारून घेतलेली आहे. आता प्रत्येक गळ्याच्या उंचीनुसार आपण व्हिडिओ बनवत असतो, तर त्यानुसार मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले पण आहे. 4 इंचसाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप किती घ्यायचे असतात किंवा 2 इंच गळ्यासाठी किंवा 7 इंच गळ्यासाठी, हे सगळं आपण डिटेलमध्ये एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि त्यांनी गळ्याचं माप वगैरे दिलेलं नाही, तर मी 8 इंच तयार गळा घेणार आहे आणि 32 साईजसाठी शोल्डर घेणार आहे. 8 इंच गळ्यासाठी 5.5 इंच, 8 इंच जर गळा असेल तर 5.5 इंच आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. मुंड्याचं माप टाकायचं आहे 6 इंच. छातीचा चौथा भाग 32 साईज आहे तर 8 इंच 2 इंच शिलाई मार्जिन. अर्धा इंचवरती आपण या साईडला टिक करून घेतो, जेणेकरून मुंड्याला चुन्या येऊ नये किंवा कापड गोळा होऊ नये. गळा रुंदी टाकून घ्यायची आपल्याला 2.5 इंच. गळा रुंदी मी इथे 2.5 इंच घेतलेली आहे, 8 इंच तयार गळ्यासाठी, कारण उंचीला ब्लाऊज खूप कमी आहे त्यामुळे 8 इंच गळा भरपूर होतो. तर 8 इंच अधिक अर्धा इंच असं 8.5 इंच घेतलंय. नॉर्मल गोल गळ्यासाठी अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि पसरट जर गळा हवा असेल तुम्हाला तर अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे, हा पसरट होईल. आता आपल्याला काय करायचंय, 0.25 इंच गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचंय. तर इथं मी 0.25 इंच डाऊन करून घेतलेला आहे. मुंड्याला शेप द्यायचा आहे आपल्याला 1.5 इंचावरून. अशा पद्धतीने मी इथं शेप दिलेला आहे. इथं कट करताना गोल आकार व्यवस्थित घेता येईल. आता कमरेचं माप त्यांनी सांगितलेलं नाही, तर कमरेचं माप मी घेणार आहे 28 इंच. 28चा चौथा भाग काढला, 1 इंच त्यात शिलाई मार्जिन घेतलं आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. हे जे 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आपण, हे पाठीमागच्या टक्ससाठी आहे, ते कंपल्सरी घ्यायचे. आता एका ताईने कमेंट पाठवली होती, काहीतरी 34 साईजचं का 30 साईजचं मी दाखवलेलं आहे. त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जे माप घेतलं ते कमरेचं माप मी 32 इंच घेतलेले त्यामध्ये, तर कमरेचं माप 32 इंच घेऊन त्यात 1 इंच वाढवलं आहे तर त्या म्हणतात जे माप तुम्ही वाढवलंय ते पण कमरेमध्ये येईल का, पण तसं नसतं. हे जे माप असतं ना, आपण हे 1 इंच वाढवलेलं तर टक्समध्ये जातं, म्हणून 1 इंच आपल्याला वाढवायला लागतं. हे लक्षात ठेवायचं. जर तुम्ही वाढवलं नाही तर पाठीमागे ब्लाऊजचं व्यवस्थित बसत नाही आणि शिलाई मार्जिन कमी पडते. चेस्टमध्ये बरोबर शिलाई मार्जिन राहते आणि कमरेमध्ये कमी येते. तर पाठीमागचा जो टक्स आहे मी बऱ्याचदा सांगत असते, हे जे कमरेचा चौथा भाग आहे याच्या निम्म घ्यायचा आहे आणि टिक करायचं आहे. तर इथं आपला पाठीमागचा भाग हा तयार झालेला आहे. 32 साईजचा हा पाठीमागचा भाग आहे. उंची खूप कमी आहे त्या ताईंची. ब्लाऊजची जी उंची सांगितली त्यांनी ती 11.5 इंचच तयार आहे, म्हणून खूप छोटं माप वाटत आहे ते. गळा मी रेग्युलर गोल कट करणार आहे, पसरट नाही. आता आपल्याला काय करायचंय, हाच पाठीमागचा भाग ठेवून पुढचा भाग कट करायचा आहे. अशा पद्धतीने मी हा पाठीमागचा भाग ठेवून घेतलेला आहे. गळा रुंदीला टिक करायचं, शोल्डर, मुंडा साईडला पण. आता काय करायचं आपल्याला, पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागात आपण अर्धा इंच उंची जास्त घेत असतो, तर त्यावरती आपल्याला रेष मारून घ्यायची. इथं मी रेष मारून घेतलेली आहे. गळ्याची उंची मोजायची आपल्याला, मी 5.5 इंच तयार घेणार आहे, म्हणजेच 6 इंचवरती टिक करत आहे. प्रत्येकाची गळ्याची उंची ही कमी जास्त असू शकते. इथं अशा पद्धतीने मी गळ्याला टिक केलेला आहे. मुंड्यालाही मी शेप देऊन घेणार आहे. हे 2 इंच आपलं शिलाई मार्जिन एकसारखी लाईन आली पाहिजे, एकमेकावर आली पाहिजे. खालीवर जर अशी झाली तर काखेचा भाग समोरासमोर येत नाही. तर आता आपल्याला इथे 1 इंच मायनस करायचं आहे. का मायनस करतो ते सांगते मी तुम्हाला. कमरेचा चौथा भाग टाकायचा आणि 2 इंच शिलाई मार्जिन टाकायचं, कारण पुढे हा टक्स आपला क्रॉसपट्टीमध्ये येत नाही, म्हणून आपल्याला 1 इंच हे मायनस करायचं असतं. टक्सचं जे असतं ना मार्जिन आपण एक्स्ट्रा घेतलेलं ते यामध्ये मायनस करून घ्यायचं असतं, म्हणजे फिटिंगला सोपं जातं. समजा तुम्ही आहे तसं कट केलं तरी मग शिवताना आपल्याला कट करायला लागतं. मग शिवताना काय होतं, पुढचा भाग रुंदीला जास्त होत असतो, ते लक्षात येत नाही मग आपलं तेव्हा, म्हणून आताच कटिंग करताना कट करून घ्यायचं असतं. 3 इंच उंचीची आपल्याला घ्यायची आहे क्रॉसपट्टी आणि ह्या साईडने 2.5 इंच उंची.
तुम्ही डायरेक्ट स्केलने सुद्धा टिक करून घेऊ शकता. तर इथं अशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे. आता क्रॉसपट्टी मोजून घेऊयात. क्रॉसपट्टी आलेली आहे 9.25 इंच, त्याचा निम्म करायचा आहे आपल्याला. इथं टिक करायचे आणि अर्धा इंचवरती पण टिक करायचे. तुम्हाला जिथं आकार द्यायचा असेल तिथं देऊ शकता तुम्ही. तुम्हाला जर कटोरी मोठी हवी असेल तर इथं आकार द्यायचा आहे, लहान हवी असेल तर इथं द्यायचा आहे. 2 इंच, इथून 1 इंच मोजायचा आहे. जो मी आकार दिलेला आहे तो 1 इंचावरती अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीने मी इथे आकार दिलेला आहे. बघू शकता कटोरीला अतिशय सुंदर असा आकार आलेला आहे आणि उंची लहान असल्यामुळे ही कटोरी खूप लहान दिसत आहे. ब्लाऊजची जी उंची आहे ती खूप लहान आहे, 11.5 इंच 32 साईज म्हणल्यावरती खूपच लहान येते, पण त्यांनी ते माप पाठवलेलं आहे. आणि ज्यांना कुणाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे आणि नावसुद्धा टाकायला विसरायचं नाही आहे, जेणेकरून मला नाव घेता येईल. कमेंट तर मी दाखवतच असते व्हिडिओमध्ये. तर इथं अशा पद्धतीने हे दोघं पार्ट निघाले. आता आपण कटोरी ह्या भागात बसते की बघूयात, आरामात बसेल तर मी ते कटोरी टिक करून घेते. आहे तशीच आपल्याला टिक करायची आहे. आता काय होतं, त्यांनी बाहीचं माप सांगितलेलं नाही. मी असेच पहिले जे व्हिडिओ आहेत फक्त कमेंट यायची की आम्हाला ही साईज दाखवा, ही उंचीचं दाखवा, तेवढेच मी व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मग बाहीचं घेतलेलं नाही आहे आणि बऱ्याचशा कमेंट आता बाहीमध्ये येत आहेत की तुम्ही ही साईज दाखवली पण बाही दाखवलेली नाही. तर आता मी प्रयत्न करत आहे फक्त बाहीचे व्हिडिओ करण्याचा. ज्या ज्या कमेंट आलेल्या आहेत त्यांच्यावरती मी व्हिडिओ बनवत आहे. तर इथं आपल्याला 1.5 इंच या साईडला वाढवायचं आहे, अर्धा इंच इथे क्रॉसमध्ये रेष मारून घ्यायची, इथून आकार द्यायचा आहे. इथं 1 इंच बरोबर 1 इंचावरती पॉईंट आलेला आहे. 7.5 इंच येत आहे, 7.5च्या निम्म करायचं आहे आपल्याला, म्हणजे टेप 7.5 इंचावर फोल्ड करायचा आहे, मार्क करून घ्यायचा आहे आणि 2 इंच खाली टिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपली इथे 32 साईजची गोल गरगरीत कटोरी अशी तयार झालेली आहे. बऱ्याचशा आता एका ताईची कमेंट आहे की माझी जी कटोरी आहे ती उबट येते म्हणतात, त्यांच्यावरती पण मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे की उबट कटोरी काय येते. तर आपली अशी गोल कटोरी आली पाहिजे व्यवस्थित, त्यात चेस्ट पण आपली व्यवस्थित बसते आणि ब्लाऊज पण परफेक्ट बसतो. तर आता आपण ही कटोरी कट करून घेऊयात.
आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत. कटोरी blouse, prince cut, 4 tucks, boat neck, Sabyasachi, 1 tucks, 3 piece princess cut, परकरचे पेपर पॅटर्न आहेत, नऊवारी साडींचे पेपर पॅटर्न आहेत. तुम्हाला यातले कुठलेही पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्टवरती तुम्हाला सविस्तर सगळी माहिती दिली जाते आणि लाईफ टाईम सपोर्ट असतो. आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते असे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, फ्लेक्झिबल आहेत, असं फोल्ड केलं तरी वाकत नाही, सरळ होतो, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपली इथं पार्ट हे तयार झाली. ही लहान कटोरी आहे. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. बाही कटिंग त्यांनी पाठवलेली नाही किती इंचची हवी आहे, तर मी इथे बाही तुम्हाला लहानच बाही दाखवणार आहे. शक्यतो लहान साईज आहे तर लहानच बाही महिला वापरतात जास्त. सरळ रेष मारून घेतली. बाहीची उंची मी घेणार आहे 4 इंच. तयार इथं आपण 4 इंच घेतलेली आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन खाली सोडायचं आहे आपल्याला, तर मी इथे अर्धा इंचवरती टिक करून घेते. 4 इंचावरती टिक केलेलं आहे, वरती अर्धा इंच. छातीचा चौथा भाग 32 साईज आहे, 32चा चौथा भाग 8 इंच प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता ही तयार बाही परत मी मोजून दाखवते तुम्हाला, 4 इंचची आहे तर आपल्याला 2 इंच खुल्या भागाकडून कमी करायचं आहे. आणि तुम्हाला जर काखेमध्ये कापड अगदी नॉर्मल हवा असेल तर तुम्ही 2.5 इंचावरती टिक केलं तरी चालेल. तर आपण पेपर कटिंगमध्ये 2 इंच शिलाई मार्जिन दाखवलेली आहे, तर 2 इंचावरती मी इथे आकार देण्यासाठी टिक केलेला आहे आणि अशा पद्धतीने मी इथे आकार देऊन घेतलेला आहे. दंडघेरचं माप टाकूयात. 5.5 इंच मी दंडघेर घेणार आहे. आता प्रत्येकाचा दंडघेर सेम असेल असं नाही. बाही कटिंग करून घेऊयात. तर इथं ही बाही सुद्धा आपण 32 साईजची कटिंग करून घेतलेली आहे आणि बाहीचं सुद्धा माप मी सविस्तर सांगितलेलं आहे. हे जे आपले आकार आहेत हे जर परफेक्ट आले तर बाहीला फुगा येत नाही.
कापड गोळा होत नाही. परफेक्ट अशी फिटिंग फिनिशिंगने बाही तयार होते. ज्या महिलांना, ज्या ताईंना बाही कटिंग करता येत नाही त्यांनी प्रॅक्टिस करायची आहे. मी चार्टचा व्हिडिओ शेअर केलेला आहे बाहीचा चार्टचा, अगदी 2 इंच बाहीपासून किंवा 1.5 इंच बाहीपासून तर 20 इंच बाहीपर्यंत कॅप हाईट किती इंच घ्यायची हे दाखवलेलं आहे. तो चार्ट बघा तुम्ही, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आज आपण अगदी सविस्तरपणे 32 साईजची इथं पेपर कटिंग बघितलेली आहे आणि कमी उंचीची पेपर कटिंग कशी करायची तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.